प्रश्न 1, चांदोली धरण कोणत्या नदीवर आहे? कमेंटमध्ये उत्तर द्या. उत्तर आहे वारणा. प्रश्न नंबर 2, कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? कमेंटमध्ये उत्तर नक्की द्या. उत्तर आहे अहमदनगर. प्रश्न क्रमांक 3, आरोग्य विज्ञान विद्यापीठ कुठे आहे? उत्तर आहे नाशिक. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्राचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? उत्तर आहे 9. प्रश्न क्रमांक 5, भारतातील पहिली कापड गिरणी कोणत्या ठिकाणी सुरू झाली? उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक 6, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? उत्तर आहे शिवनेरी. प्रश्न क्रमांक 7, अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत? उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक 8, प्रतापगड कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे सातारा. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे?
उत्तर आहे नाशिक. प्रश्न क्रमांक 10. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? उत्तर आहे गंगापूर. अजून व्हिडिओज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.